अनेक वर्षानंतर आयसीसीची क्रिकेट स्पर्धा यंदा पाकिस्तानमध्ये आयोजित करण्यात आली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव पाकिस्तानमध्ये क्रिकेटचे सामने खेळले जात नव्हते. यंदा आयसीसी champions trophy पाकिस्तानमध्ये होत असली तरी भारताने पाकिस्तानमध्ये खेळण्यास नकार दिला होता. या ट्रॉफीत पाकिस्तानमध्ये न खेळण्याचा भारताचा हा निर्णय योग्यच असल्याचे समोर येत आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीतील सामन्यांवर लवकरच दहशतवादी हल्ला होणार आहे का? त्याचबरोबर नेमक्या कोणत्या दहशतवादी संघटना यासाठीच्या योजना आखत आहे? ही भयंकर योजना नेमकी काय असू शकते? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. यंदाची champions trophy पाकिस्तानमध्ये खेळवली जात असल्याने सर्व खेळाडूंच्या मनात धास्ती बसली आहे. पाकिस्तानच्या सुरक्षा व्यवस्थेवर अनेकदा प्रश्न उपस्थित केले जातात. अशातच धक्कादायक माहिती समोर आली असून चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सामन्यांवर दहशतवादी हल्ल्याचं सावट असल्याचं समोर आलं आहे. पाकिस्तानी गुप्तचर विभागाने याबाबत एक अलर्ट जारी केला आहे. अनेक दहशतवादी गट पाकिस्तानमध्ये champions trophy पाहण्यासाठी येणाऱ्या परदेशी पाहुण्यांचे, विशेषतः चीनी आणि अरब नागरिकांचे खंडणीसाठी अपहरण करण्याचा कट रचत असल्याचा अलर्ट दिला आहे. परदेशी नागरिकांवरील हल्ल्यांबाबत पाकिस्तानने कारवाई न केल्याचा देखील आरोप आहे. इस्लामिक स्टेट खुरासान प्रदेश म्हणजेच I S K P ही दहशतवादी संघटना खेळाडूच नाही तर परदेशी नागरिकांचे अपहरण करण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून अपहरण केल्यानंतर त्या बदल्यात संघटना त्यांच्या मागण्या लादणार असल्याचा सुगावा पाकिस्तानी गुप्तहेर संघटनांना लागला आहे. या नवीन अलर्टमुळे सामना होत असलेल्या शहरात आणि स्टेडियमबाहेर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. इस्लामिक स्टेट खोरासान प्रांत म्हणजेच I S K P हा इस्लामिक स्टेटचा एक प्रादेशिक गट असून दक्षिण मध्य आशियातील अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये हा सलाफी जिहादी गट सक्रिय आहे. या गटाने पूर्वीही अनेक दहशतवादी हल्ले घडवून आणले आहेत. याआधीही या गटाने पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये विविध ठिकाणी हल्ले केले आहेत. त्यांच्या कार्यपद्धतीनुसार मोठ्या आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांना लक्ष्य करून दहशत पसरवणे हा त्यांचा मुख्य उद्देश राहिला आहे. त्याचबरोबर Tehreek e Taliban Pakistan T T P, ISIS आणि बलुचिस्तानमधील काही संघटनांनीही अशाच प्रकारचे हल्ले करू शकते अशी माहिती देखील मिळाली आहे. खेळाडूंना देखील पळवून नेण्याची भीती व्यक्त होत असल्याने आयसीसीचे सुद्धा धाबे दणाणले आहेत. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.